सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी आहे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. पुण्यतिथीच्या दिवशी स्वामी समर्थ महाराज यांनी आपला देह ठेवला होता. स्वामी समर्थ महाराज अजूनही जिवंत राहिले असते, पण त्यांचं कार्य संपल्यानंतर त्यांनी त्यांचा देह ठेवला. आणि जसं आपण स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त त्यांच्या सेवा करतो, तसंच स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथीनिमित्त आपल्याला सेवा करून त्यांची पुण्यतिथी साजरी करायची आहे. स्वामी समर्थ महाराज यांच्या स्मरणार्थ आपल्याला विविध सेवा करायच्या आहेत, त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content ह्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्यात आधी तर ना नियमांचं सांगणार आहे. तुम्ही कुठलीही सेवा करा, जर ती सेवा तुम्हाला संकल्पयुक्त करायची असेल तर तुम्हाला काही नियमांचं पालन करावं लागतं आणि संकल्पयुक्त करायची नसेल तरीही तुम्हाला एखादा नियम पाळावा लागतो. जर तुम्ही सेवा संकल्पयुक्त करणार असाल तर तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे आणि परान्न तुम्हाला खायचं नाहीये. हे दोन नियम तुम्हाला पाळावे लागतात. आणि संकल्पयुक्त सेवा नसेल तर त्याच्यामध्येही तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शक्यतो परान्न टाळावंच लागतं, पण जर संकल्पयुक्त सेवा नसेल आणि अगदीच तुम्हाला बाहेर जाऊन खावं लागणारच असेल तर तुम्ही खाऊ शकता. बघा, परान्न खाल्ल्यामुळे काय होतं तर परान्नामुळे आपल्याला खूप दोष लागतात आणि त्यामुळे आपल्या सेवेवरतीही त्याचा परिणाम होतो. मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ शेअर केला आहे की परान्न म्हणजे काय किंवा परान्न खाल्ल्याने आपल्यावरती कोणते परिणाम होतात, सेवेवरती कोणते परिणाम होतात आणि परान्न खाण्याची वेळ आलीच तर काय करावं, त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तो व्हिडिओ तुम्ही सर्वांनी आवर्जून पहा, कारण प्रत्येकच जण सांगतात की परान्न खाऊ नका, परान्न खाऊ नका, पण ते सर्व जाणून घे घेणंही तुमच्यासाठी तेवढंच महत्त्वाचं आहे. तर हे नियम आहेत. जर तुम्हाला तुमची कुठली इच्छा असेल, संकट असेल, त्याच्यासाठी सेवा करायची असेल तर ती तुम्ही संकल्पयुक्त करा. नाही तुमची काही इच्छा, नाही तुमच्यावरती काही संकट, किंवा तुम्हाला जर संकल्प करायचाच नसेल, तुम्ही डायरेक्टली स्वामींना सांगा की स्वामी, आजपासून मी तुमच्या पुण्यतिथीपर्यंत मला जशी जमेल तशी सेवा मी करणार आहे आणि ज्या सेवा मी करणार आहे त्या सेवेतून मला काहीही नको, जेवढ्या सेवा होतील, ज्या सेवा मी करणार आहे त्या सर्व मी तुमच्या चरणी रुजू करणार आहे. त्या सेवेतून मला काहीही नको. माझ्यावरती किती संकट आहे, मी कित कोणत्या अडचणींच्यात आहे, मला माझ्या कुठल्या इच्छा पूर्ण व्हाव्या हे सर्व तुम्हाला माहिती आहे, ते मला नव्याने सांगण्याची गरज नाही आहे. पण मी ज्या काही सेवा करणार आहे त्या फक्त तुमच्यासाठी करणार आहे, निस्वार्थी मनाने करणार आहे की त्यातून मला काहीही नको, असं बोलून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. ज्यांना संकल्प करायचा आहे ते संकल्प करा, ज्यांना नाही करायचा आहे त्यांनी नका करू आणि सेवेला सुरुवात करा.
आता कुठल्या सेवा करायच्या आहेत? तर तुम्ही स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथीनिमित्त अकरा दिवसांची, एकवीस दिवसांची सेवा करू शकता किंवा मग तुम्ही सात दिवसाची, एक दिवसाची, जसं तुम्हाला जमेल तशी सेवा करू शकता. किंवा तुमच्यासमोर आज हा व्हिडिओ आला आहे, आजपासून महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत दररोज तुम्हाला सेवा करायची आहे. आता सेवा कोणती करावी? तर सर्वात पहिली जी सेवा आहे ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृतची सेवा. तर हे श्री स्वामी चरित्र सारामृत जे आहे यामध्ये स्वामींच्या लीला वर्णित केलेला आहे. अगदी लहानसा ग्रंथ आहे, एक ते एकवीस अध्याय आहे. हे तुम्ही संकल्पयुक्त अकरा दिवसांची, एकवीस दिवसांची सेवा करू शकता. आणि संकल्पयुक्त जरी नसेल करायची तर त्यामध्ये तुम्ही काय करू शकता की आजपासून दररोज तुम्ही ही सेवा पुण्यतिथीपर्यंत करा. त्याच्यामध्ये तुम्हाला दररोज एक एक पारायण करायचं आहे. एक पारायण म्हणजे काय, तर एक ते एकवीस अध्याय तुम्हाला दररोजच्या दररोज पठण करायचे आहेत. म्हणजे तुमचे असे जेवढे पण पारायण होतील तेवढे तुम्ही महाराजांच्या चरणी रुजू करा. किंवा मग तुम्ही एका दिवशी सात अध्याय, दुसऱ्या दिवशी सात अध्याय असं केलं तर तीन दिवसात तुमचं एक पारायण होईल. अशी तुमची जेवढी पारायणं होतील तेवढी तुम्ही महाराजांच्या चरणी रुजू करा. ही एक सेवा करू शकता. दुसरी सेवा म्हणजे तुम्ही नामस्मरणची करू शकता. नामस्मरण हे तुम्ही कधीही कुठेही कसंही करू शकता, त्याला कसलंही बंधन नसतं. तुम्ही तुमच्या कामामध्ये आहात, तुम्ही काहीही करत आहात, तिथे तुम्ही नामस्मरण करा. पण बघा, जेव्हा आपण असं नामस्मरण करतो ना, आपण पाच ते दहा मिनिटे नामस्मरण करतो आणि आपल्या मनामध्ये लगेचच दुसरीकडचे विचार यायला लागतात की अरे हा, मला ती तशी बोलली होती, तो मला असा बोलला होता, मला हे काम करायचे. मग असं करण्यापेक्षा तुम्ही महाराजांच्या समोर बसा, तिथे शांत होऊन तुम्ही अकरा माळी दररोजच्या दररोज श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा किंवा महाराजांसमोर बसून तुम्ही अर्धा तास दहा मिनिटं नामस्मरण करा, पण अगदी श्रद्धेने करा. तिथे तुमच्या मनामध्ये कसलेही विचार आले नाही पाहिजे. महाराजांशी एकरूप होऊन करा. ती सेवा तुम्ही महाराजांच्या चरणी रुजू करा. तिसरी म्हणजे तुम्ही तारक मंत्राची सेवा करू शकता. मग त्यामध्ये सुद्धा तुम्ही अनुष्ठान करू शकता, अकरा दिवसांचा, एकवीस दिवसांचा, किंवा दररोजच्या दररोज तुम्ही अकरा अकरा वेळा तारक मंत्र म्हणण्याची सेवा करू शकता. तर बघा, ह्या ज्या सेवा आहेत ना त्या तुम्ही संकल्पयुक्त करा, संकल्पयुक्त न संकल्पयुक्त करा किंवा संकल्प न करता करा. पण ती सेवा करताना तुमच्या मनामध्ये श्रद्धा, विश्वास, एकाग्रता असायला हवी. जेव्हा पण तुम्ही नित्यसेवा करताना तेव्हा नित्यसेवेमध्ये पण भरपूर जणांचे प्रश्न असतात की आम्ही मांसाहार करू शकतो का? आता काय करतात काही जण, सकाळी सेवा करतात आणि मग दुपारी मांसाहार करतात. ही गोष्ट चुकूनही करायची नाही. नाही ना, एखाद्या दिवशी तुम्हाला जर मांसाहार करायचा ना, नका करू तुम्ही सेवा. एखाद्या दिवशी तुम्ही सेवाच करू नका. मांसाहार करायचा आहे, सेवा करायची नाही. असं नाही की सेवा करायची मग मांसाहार करायचा. त्यापेक्षा सेवा न केलेली बरी. मांसाहार करूनही सेवा करू नये, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. एक गोष्ट मी सांगते ती नेहमी लक्षात ठेवा. तुम्हाला जर भीक मागायचीच असेल ना तर इतर कोणासमोरही न मागता स्वामींसमोर मागा. स्वामींना कधी काय द्यायचे, कोणत्या वेळी द्यायचे, काय द्यायचं, कुठली वेळ योग्य आल्यानंतर त्यांना द्यायचं आहे आणि कुठली गोष्ट तुम्हाला द्यायची आहे हे स्वामी ठरवतील. आपण फक्त सेवा करत राहायचं आहे.
कसं असतं ना, आपण कोणापुढेही कितीही भीक मागितली ना तरी ते आपल्याला मिळत नाही, पण आपले स्वामी आपलं सर्व काही ऐकत असतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही फक्त सेवा करत राहा, सगळ्या चिंता सोडून द्या. माझं कधी होणार, कसं होणार, काय होणार या गोष्टींचा तुम्ही विचारही करू नका. जोपर्यंत तुमच्या कर्माचा प्रारब्धाचा भोग भोगून होत नाही ना तोपर्यंत नाही तुम्हाला एखादी गोष्ट मिळणार. पण जेव्हा हे सर्व संपेल ना तेव्हा बघा तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. तुम्हाला इतकं स्वामी देतील की ते घेण्यासाठी तुमची ओंजळही अपूर्ण होईल. पण हे करण्यासाठी, हे पा प्रारब्धाचे भोग दूर होऊन आपल्याला हा अनुभव घेण्यासाठी आपल्याला सेवा करायच्या आहेत. जेवढ्या जास्त सेवा तेवढं तुम्ही लवकरात लवकर महाराजांपर्यंत पोहोचा. करता करविता तूच एक स्वामीनाथा. म्हणजे काय की आपल्याकडून किती सेवा करून घ्यायची, कोणती सेवा करून घ्यायची हे सर्व स्वामींनी ठरवलेलं असतं. आपण फक्त एक निमित्त मात्र असतो. स्वामींची इच्छा असेल तेव्हा स्वामी आपल्याकडून सेवा करून घेतात. स्वामींची इच्छा असेल तर आपल्याकडून ती हीच स्पेसिफिक सेवा स्वामी करून घेत असतात. त्यामुळे आपल्याला फक्त सेवा करत राहायचं आहे. स्वामींच्या आणि आपल्यामध्ये आपले जे कर्म आहेत ना ते ठाम मांडलेले असतात. म्हणजे बघा, जेव्हा आपण काय करतो की बरेचसे जण काय म्हणतात की आम्ही खूप वर्ष स्वामी सेवा करतोय पण आम्हाला काहीच अनुभव आलेला नाही. का? कारण तुमचे प्रारब्धच तेवढे आहेत. स्वामींनी आधीच सांगितलेलं आहे की तुमच्या आणि प्रारब्धाच्या मध्ये मी येणार नाही. तुमचे प्रारब्ध भोगून झाल्यावरती तुम्हाला सगळं काही स्वामी देणार आहे. पण एक गोष्ट नक्की, तुम्ही किती सेवा करत आहात ना त्या सेवा कधीही वाया जाणार नाही. त्या सेवेचं कधी ना कधी तुम्हाला ते फळ योग्य वेळ आल्यानंतर स्वामी देणार. तुमचे कर्म एकदा भोगून झाल्याशिवाय तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा अनुभव येणार नाही. पण सेवा करत राहा, कारण त्या सेवा वाया जात नाही. त्या सेवेचं फळ तुम्हाला नक्की मिळणार, एक ना एक दिवस मिळणार. ज्या व्यक्तीच्या मनामध्ये स्वामींवरती निष्ठा आहे, स्वामींच्या सेवा करण्याबद्दल त्याच्या मनामध्ये एकाग्रता आहे किंवा हा की नाही मला स्वामींनी अजून काही दिलं ना पण ते मला एक ना एक दिवस देतील हा विश्वास ठेवून तो स्वा-, स्वामी सेवा करत असेल ना, स्वामी मला काहीही नकोय, मला फक्त तुमचं पाठबळ द्या, माझ्या प्रत्येक गोष्टीत तुमचा आशीर्वाद असू द्या, एवढं विश्वास, एवढी सकारात्मकता जर तुम्ही मनात ठेवली ना तर स्वामी तुम्हाला कधीच काहीच कमी पडू देणार नाही. सध्या माणसांची स्थिती अशी झालेली आहे की आपण एखाद्या देवावरती विश्वास ठेवतो, त्या देवाला काहीतरी मागतो, त्या देवाने आपली ती इच्छा पूर्ण केली तर आपल्यासाठी तो देव चांगला असतो, नाही इच्छा पूर्ण केली तर आपल्यासाठी तो देव वाईट असतो किंवा आपण त्या देवाची सेवाही करत नाही. पण इथेच तुमचं चुकतं, कारण कुठलाही देव जेव्हा आपण त्या सेवेमध्ये जातो तेव्हा तो आधी आपली परीक्षा घेत असतो. त्या परीक्षेमध्ये आपल्याला उत्तीर्ण व्हायचं असतं, त्यासाठी आपल्यालाही काही वेळ द्यावा लागतो, वर्ष द्यावे लागतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा जरा संयम ठेवा, तुम्हालाही तुमच्या प्रत्येक गोष्टीचं उत्तर स्वामी देणार. प्रत्येक तुम्हाला तुमची योग्य वेळ आल्यानंतर तुमच्या इच्छा पूर्ण होणार, संकट दूर होणार. आणि स्वामी नेहमी आपल्यासोबत राहतात. तुमची कर्म जरी भोगत असाल ना तुम्ही तरी सुद्धा स्वामी तुमच्या सोबत असतात. म्हणून तर त्या कर्मांची झळ तुम्हाला बसत नाही. सेवा तुम्ही लवकर चालू करू शकता. म्हणजे कसं होतं, जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल अकरा दिवसाची, एकवीस दिवसाची, मध्ये मासिक पाळी आली तर ते पाच दिवस स्किप होतात, मग ते दिवस स्किप झालेले तुम्ही आधी भरून काढू शकता. थोडी आधी सेवा झाली तरी हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही एक मांडी पारायण करू शकता. म्हणजे काय की एकदा पारायणाला बसलं की मांडी ज्या मांडीमध्ये तुम्ही आहात तीच मांडी तुम्हाला शेवटपर्यंत ठेवायची असते, हलवायची नसते. आणि दुसरी गोष्ट, कोणाशी बोलायचं नसतं, पारायण पूर्ण झाल्यावरतीच उठायचं असतं. पण ज्यांच्या घरात लहान बाळ आहे किंवा ज्यांना नाही जमत ते सकाळी थोडंसं संध्याकाळी थोडं असं पारायणही करू शकतात. देव कधीच म्हणत नाही की एकदा बसली ना की पारायण पूर्ण झाल्याशिवाय उठायचं नाही, असं काही नाही. जर तुमच्या अडचणी असतील तर स्वामीसुद्धा तुम्हाला समजून घेणार आहेत, पण तुम्ही पारायण करा हो. तुम्ही अकरा दिवसात अकरा पारायणं करा किंवा अकरा दिवसात एकवीस पारायणं करा. बघा, एका एका दिवशी तुम्ही दोन पारायणं करणं ठीक आहे, पण जास्तीत जास्त तीन चार पारायणं करू नका. कारण फक्त वाचायचं म्हणून वाचायचं नाहीये, तर आपल्याला त्या पारायणात खूप काही शिकायचंही आहे. बघा, प्रत्येक अध्यायाची एक वेगळी महती आहे, प्रत्येक अध्यायाचं एक वेगळं महत्त्व आहे, प्रत्येक अध्यायाचा एक वेगळा इतिहास आहे. प्रत्येक अध्याय त्यातून आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं, त्यातून अनुभव मिळतात. त्यामुळे प्रत्येक अध्याय व्यवस्थित वाचून तो आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आचरणात आणायचा आहे. स्वामींच्या प्रत्येक अध्यायातून काही ना काही शिकवणूक आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे फक्त वाचायचं म्हणून वाचू नका, तर त्याचं अनुकरणही आपल्या आयुष्यामध्ये करा. कधी कधी काय होतं, आपण पारायण करायला बसलो, आपल्या घरात लहान बाळ असेल त्याला आपण झोपवलं, दररोज दोन दोन तास झोपणारं बाळ जर पाच पाच मिनिटाला उठायला लागलं आणि तुमच्या पारायणामध्ये सतत तुम्हाला डिस्टर्ब व्हायला लागलं तर तुम्ही चिडचिड करता, पण ती तुमच्या परीक्षेची वेळ असते. त्यामुळे त्यामुळे तिथे चिडून न जाता बाळाला तुम्ही शांत झोपवा, तुमचं कर्तव्य पूर्ण करा, नंतर पारायण करा. तुम्ही फक्त तुमच्या मनावर एवढंच ठेवायचं आहे की मी पारायण करणार, मी सेवा पूर्ण करणार, मग ती कशीही तुम्ही सेवा पूर्ण करू शकता. फक्त परीक्षा ज्या महाराज घेतात ना त्यात उत्तीर्ण होता येणं हेही खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही स्वामी चरित्र सारामृत, नामस्मरणची सेवा, तारक मंत्राची सेवा नक्की करा. जसं आपण स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त विशेष सेवा केल्या होत्या, त्याचाही खूप छान अनुभव सर्वांना आलेला आहे. तसं स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथीचं तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहे. नामस्मरणची सेवा तुम्ही करा, कधीही कुठेही कशीही तुम्ही नामस्मरणची सेवा करा. त्या सेवेचा जो आशीर्वाद आहे ना तो सदैव आपल्या पाठीशी राहतो. स्वामी स्वतः म्हटलेत की जो माझं नाम जपतो त्याला मी आयुष्यभर जपणार. त्यामुळे तुम्ही नेहमी नामस्मरण करत राहा. कुठेही कधी नाही तुमच्याकडून कुठल्या सेवा होत तर नामस्मरण करा, त्याच्या इतकी प्रभावी सेवा कुठलीच नाही. तर तुम्ही सुद्धा या सेवा नक्की करा. या जगामध्ये फक्त तुमच्याच इच्छा आहेत किंवा तुम्हीच दुःखी आहात असं नाही. या जगामध्ये सर्वांच्याच सर्वांच्याच इच्छा आहेत की ज्या पूर्ण व्हायच्या आहेत. खूप जण असे आहेत की जे खूप दुःखात आहेत, त्रासात आहेत. अशा व्यक्तींना जरी तुम्ही स्वामी सेवेमध्ये आणलं, त्यांना सांगा तुम्हाला जशी जमेल तशी स्वामींची सेवा करा, स्वामींच्या चरणाशी त्यांना रुजू केलं ना तरी ती सुद्धा तुमच्याकडून एक सेवाच घडते. त्यामुळे खरंच एखाद्याची गरिबाची म्हणजे एखादा जर खूप संकटात असेल, अडचणीत असेल ना तर त्याला तुम्ही नक्की स्वामी सेवेचा मार्ग दाखवा. यासारखी सेवा तर कुठलीच नाही. लवकरच स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथीनिमित्त आपण गुरुचरित्र पारायण कसं करावं त्याबद्दलही संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. Shri Swami Samarth, bless you all.